इकडे लाडक्या बहिणी आहेत, लाडके भाऊ आहेत, लाडके ज्येष्ठ आहेत, सगळ्यांनाच माझा नमस्कार, सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज स्वयं पुनर्वसन केंद्राच्या वतीने जिल्हा आणि दिव्यांग पुनर्वसन केंद्र ठाणे आयोजित ठाणे जिल्ह्यातील अतिशय दुर्गम भागामधील दिव्यांग व्यक्तींना या ठिकाणी साहित्याचं वाटप आज करण्यात येत आहे. मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतोच आहे, परंतु स्वयंचे स्वयं पुनर्वसन केंद्राचे आपले राजू देवळालकर, नीता देवळालकर आणि त्यांची सर्व टीम याचं देखील मनापासून मी अभिनंदन करतो, मनापासून त्यांना धन्यवाद देतो. गेल्या अनेक वर्षापासून हा उपक्रम या ठिकाणी ही संस्था राबवते आहे आणि खऱ्या अर्थाने दिव्यांगांना एक मदतीचा आधार देण्याचं काम स्वयं पुनर्वसन केंद्र या ठिकाणी करते. आणि आज याचा वाढदिवस पण आहे ना, श्रेयाचा वाढदिवस पण आहे आणि वाढदिवसाच्या देखील श्रेयाला खूप खूप शुभेच्छा तुला. आणि तुझ्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी दिव्यांग बांधव भगिनी सगळ्यांनाच आज हे एक मदत देण्याचं काम, त्यांना आधार देण्याचं काम या ठिकाणी केलं जातं. खरं म्हणजे दिव्यांग म्हणजे एक परमेश्वराने एक काही त्यांच्याकडून काढलं असलं तरीसुद्धा काहीतरी ॲडिशनल पण दिलेलं आहे. अनेक दिव्या दिव्यांग बांधव भगिनी मोठे मोठे चांगल्या क्षेत्रामध्ये देखील काम करतात, त्यांना काही कलावंत आहेत, काही विविध क्षेत्रामध्ये चांगलं काम करणार काहीतरी अधिकारी आहेत आणि मोठ्या प्रमाणावर खऱ्या अर्थाने या ठिकाणी परमेश्वराची कृपा या ठिकाणी तुम्हावर सगळ्यांवर अशीच राहिली पाहिजे, आशीर्वाद देवाचे तुम्हाला असेच मिळाले पाहिजेत.
नाही, सांग ना काय काय.
आणि म्हणून ही खरं म्हणजे दिव्यांग सेवा ही ईश्वर सेवा आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना संपूर्ण जिल्ह्यातून ग्रामीण भागातून आलेले सगळेच दिव्यांग बांधव भगिनी, लहान मुलं या सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. आणि पुन्हा एकदा स्वयं पुनर्वसन केंद्र देवळालकर परिवार, त्यांचं पूर्ण टीम, या सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी मगाशी मुंबईला म्हणा, आता मुंबई महापालिकेत देखील स्वयं पुनर्वसन केंद्र ही संस्था जी आहे त्याच्या माध्यमातून मुंबईत देखील एक सेंटर सुरू होणार आहे, त्याचा देखील मुंबईकरांना लाभ होईल. मला मगाशी एका मावशीने इथं आनंद दिघे साहेबांचं नाव घेतलं. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी देखील दिव्यांग बांधव भगिनींना असाच मदतीचा हात देण्याचा देण्याचं काम केलं. त्यांनी ठाण्यामध्ये पहिली जिद्द शाळा काढली आणि ती जिद्द शाळा आजही धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाने सुरू आहे. त्यांना देखील ते नेहमी म्हणायचे, अशा लोकांना आपण मदत केली पाहिजे, त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो, मी मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रामध्ये आपल्या सरकारमध्ये दिव्यांग मंत्रालय सुरू करणारं हे महाराष्ट्र पहिलं राज्य आहे आपलं.
वा.
आणि त्या मंत्रालयाच्या माध्यमातून दिव्यांगांना मदतीचा हात देण्याचं काम या ठिकाणी सुरू झालं. मी त्यावेळेस मुख्यमंत्री होतो आणि महारा देशामध्ये पहिलं दिव्यांग मंत्रालय आपण सुरू केलं. मगाशी त्या मावशींनी लाडकी बहीण योजना पण सांगितली आणि तुम्ही पूरग्रस्त परिस्थिती सांगितली. लाडक्या बहिणी लाडकी बहीण योजना जी सुरू झालेली आहे तेव्हा देखील मी मुख्यमंत्री होतो आणि जवळपास दोन कोटी ऐंशी लाख लाडक्या बहिणींना ही योजना आपण सुरू केली आणि सर्व लाडक्या बहिणींनी भरभरून आशीर्वाद दिले आणि हे महायुतीचं सरकार विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आलं. मी आपल्याला सांगू इच्छितो, लाडकी बहीण योजना सुरू करताना हा तुमचा लाडका भाऊ एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होता, त्यामुळे लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. ही योजना सुरू केलेली कधी बंद होऊ देणार नाही, बंद होणार नाही. आणि त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये पूर परिस्थिती आहे, मगाशी आपण उल्लेख केलात, मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यात फार मोठं नुकसान झालेलं आहे. मी स्वतः त्या ठिकाणी गेलो होतो आणि त्या ठिकाणी बघ पाहिलं की एवढं प्रचंड नुकसान, एवढं मोठं संकट गेल्या अनेक वर्षामध्ये कधी शेतकऱ्यांनी पाहिलं नव्हतं. आणि म्हणून शेतीचं नुकसान झालेलं आहे, घरांची पडझड झालेली आहे, जमीन खरडून गेलेली आहे, पशुधन वाहून गेलेलं आहे, काही ठिकाणी जीवितहानी झालेली आहे आणि अशा वेळेस त्यांना मदत करणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे आणि म्हणून ते कर्तव्य बजाव बजावण्यासाठी देखील आम्ही तिकडे गेलो होतो. सरकार देखील शेतकऱ्यांच्या मागं उभं राहील. खऱ्या अर्थाने या ठिकाणी जेव्हा जेव्हा आपत्ती येते, जेव्हा संकट येतं, त्या त्यावेळेस महाराष्ट्रच नाही, महाराष्ट्र मग कोल्हापूर असू द्या, सांगली असू द्या, महाड असू द्या, चिपळूण असू द्या, महार आता मराठवाडा असू द्या, विदर्भ असू द्या, पण जेव्हा केरळमध्ये पूर आला त्यावेळेस आपली टीम इथून गेली होती, डॉक्टरांसकट सगळे अन्नधान्य सगळे कपडा लत्ता घेऊन गेलेले. त्याचबरोबर उत्तराखंड या ठिकाणी देखील जेव्हा पूर परिस्थिती निर्माण झाली त्याही वेळेस आपली ठाण्यातून टीम मोठ्या प्रमाणावर डॉक्टरांसहित गेली होती आणि म्हणून हे आपली आपलं कर्तव्य आहे आणि म्हणूनच हे देखील आपलं कर्तव्य आहे. दिव्यांग बांधव भगिनींना थोडा का होईना आधार देण्याचं काम या ठिकाणी आपण करतोय. भविष्यात देखील राज्य शासनाच्या वतीने, संस्थेच्या वतीने जे जे काही आपल्याला तुमच्यासाठी करता येईल ते नक्की करू असं शब्द मी या ठिकाणी आपल्याला देतो. कारण दिव्यांग बांधव भगिनी जे आहेत, मुलं आहेत, यांचे आशीर्वाद देखील फार मोठे असतात आणि म्हणूनच तुमच्यासाठी जेवढं काही करता येईल तेवढं आपण करूया. धन्यवाद. पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि आता नवरात्री आहे, येता दसरा येणारच आहे, या दसऱ्याच्या देखील आपल्याला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. मला आठवतंय जेव्हा मी मुख्यमंत्री झालो ते झाल्यानं झाल्याबरोबर ते अगोदरचे सगळे सण उत्सव बंद होते आणि सगळे मंदिरही बंद होती, सण उत्सव पण बंद होते, सगळ्या आपली संस्कृती परंपरा बंद होती. पण मला आठवतं की त्यावेळेस पहिलं गोविंदा उत्सव आला, मी सगळे सण उत्सवाचे निर्बंध काढून टाकले आणि आपलं गणपती उत्सव, नवरात्री उत्सव, दव दिवाळी, दसरा सगळे आनंदाने साजरा करू लागले. शेवटी ही संस्कृती आपली आहे, ही आपली परंपरा आहे, ती आपली जोपासलीच पाहिजे. सण उत्सव साजरे झाले पाहिजे आणि त्याच्यामध्ये सगळ्यांनी आनंद घेतला पाहिजे. आणि म्हणून आज तुम्हाला हे देखील मी आपल्याला एक आनंदाची बातमी देतो. ग्रामीण भागामध्ये इंटरनेट चालत नाही, तिकडे नेटमुळे कम्युनिकेशन होत नाही, पण आज देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या शुभ हस्ते आज बी एस एन एलने फोर जी नेटवर्क चालू केलं आहे. फोर जी आता एक लाख टॉवर उभे राहतील आणि महाराष्ट्रामध्ये दहा हजार टॉवर त्यामधले उभे राहत आहेत. म्हणजे अतिदुर्गम भागात देखील, गावात देखील आपल्याला ऑनलाईन म्हणजे शाळेचा विषय आहे, त्याचबरोबर नेटवर्क आहे, आपलं टेलिमेडिसिन आहे, सगळ्या कम्युनिकेशनच्या ज्या काही बाबी आहेत या ठिकाणी त्या सुरू होतील आणि त्याचा फायदा गोरगरीब जनतेला होईल, शहराबरोबर ग्रामीण भागाला होईल. आणि म्हणून आज एक क्रांतिकारी पाऊल मोदी साहेबांनी टाकलेलं आहे. मोदी साहेब देखील या दिव्यांगांसाठी फार आग्रही असतात. दिव्यांगांना देखील मदत करण्याचं काम नेहमी त्यांनी केलं आहे आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद त्यांच्याही पाठीशी आहेत. आणि म्हणून देश आपला पुढे चालला आहे, देश आर्थिक महासत्तेकडे चालला आहे. आणि म्हणूनच जी एस टीमध्ये पण आपल्याला फायदा झाला ना सर्वसामान्य लोकांना. जी एस टीचा आता जे स्लॅब कमी केले आणि म्हणून आज सर्व दिव्यांग बांधव भगिनी मुलांना सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. श्रेयाला पण पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब, एक फक्त छोटंसं काम होतं, आपल्या कलाकारांचं कौतुक आपल्या हस्ते करावं. मंदार पिलवलकर आणि श्वेता आपल्याला विनंती आहे, अ, साहेबांना विनंती आपल्या शुभ.